नमस्कार, Msharebazar या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. सोमवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स सत्याहत्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी, निफ्टी तेवीस हजार सहाशे अठ्ठावन्न तर बँक निफ्टी एकावन्न हजार सातशे चार वर बंद आले. ब्रिगेड एंटरप्राइजेस कंपनीने बेंगलुरूच्या व्हाईटफील्ड येथे चार पॉईंट चार एकर जमीन खरेदी केली आहे. कंपनी येथे निवासी प्रकल्प विकसित करणार असून याची एकूण विकास क्षमता शून्य पॉईंट सहा दशलक्ष चौरस फूट आणि अंदाजे एकूण विकास मूल्य नऊशे पन्नास कोटी इतके आहे. सोमवारी ब्रिगेड एंटरप्राइजेसचा शेअर चार पॉईंट सव्वीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार चार पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झाला. एच सी एल टेक कंपनीने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीने वित्तीय सेवा उद्योगांमध्ये इनोव्हेशन अँड ट्रान्सफॉर्मेशनला चालना देण्यासाठी वेस्टर्न युनियन सोबत धोरणात्मक भागीदारी जाहीर केली आहे. सोमवारी एच सी एल टेकचा शेअर दोन पॉईंट एकतीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सहाशे दोन पॉईंट पंच्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. R V N L R V N एलला central रेल्वेच्या एकशे पंधरा पॉईंट एकोणऐंशी कोटींच्या प्रकल्पासाठी सर्वात कमी बोलीदार म्हणून निवडले गेले आहे. या प्रकल्पाअंतर्गत नागपूर विभागातील इटारसी अमरावती विभागात अस्तित्वातील इलेक्ट्रिकल ट्रॅक्शन प्रणालीला फिडिंग प्रणालीमध्ये सुधारित केले जाणार आहे, ज्यामुळे तीन हजार मेट्रिक टन लोडिंग लक्ष्य पूर्ण करता येणार आहे. सोमवारी आर व्ही एन एलचा शेअर तीन पॉईंट पंचवीस टक्क्यांच्या वाढीसह तीनशे त्र्याहत्तर पॉईंट दहा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. रेस्टॉरंट ब्रँड्स एशिया ह्या कंपनीने आपला क्यू I P उघडलाय. कंपनीने क्यू I P साठी प्रति शेअर बासष्ट पॉईंट बत्तीस रुपये ही फ्लोअर प्राइस निश्चित केली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट सदुसष्ट टक्क्यांच्या वाढीसह चौसष्ट पॉईंट त्रेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. स्टर्लिंग अँड विल्सन रिन्युएबल्स कंपनीने माहिती दिली आहे की अजित प्रताप सिंग यांनी चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून स्टर्लिंग अँड विल्सन रिन्युएबलचे मुख्य वित्तीय अधिकारी म्हणजे सी एफ ओ म्हणून कार्यभार स्वीकारलाय. याशिवाय संदीप मॅथ्यू आता हंगामी सी एफ ओ राहणार नाहीत, मात्र ते हेड ऑफ इन्व्हेस्टर रिलेशन्स या भूमिकेत कार्यरत राहतील. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट नव्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह दोनशे साठ पॉईंट पंच्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट कंपनीने वेल्लयन सुब्बय्या यांची एक एप्रिल पासून पुढील पाच वर्षांसाठी कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्ती मंजूर केली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट बेचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार पाचशे बत्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गार्डन रीच शिप बिल्डर्स कंपनीने चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हॅम्बुर्ग, जर्मनी येथे सात हजार पाचशे D W T multipurpose vessels म्हणजेच एम पी व्हीच्या अतिरिक्त चार जहाजांपैकी उरलेल्या दोन जहाजांच्या बांधकाम आणि वितरणासाठी करार केलाय. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट वीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सातशे पाच रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. एन एच पी सी कंपनीने हिमाचल प्रदेशातील पर्वती दोन जलविद्युत प्रकल्पच्या युनिट दोन ची चाचणी म्हणजेच ट्रायल रन पूर्ण केलाय. उर्वरित तीन युनिट्सची ट्रायल रन एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट बत्तीस टक्क्यांच्या वाढीसह त्र्याऐंशी पॉईंट पासष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कॅनरा बँक सरकारने एस के मजुमदार यांची चोवीस मार्च पासून पुढील तीन वर्षांसाठी कॅनरा बँकेच्या कार्यकारी संचालक पदावर म्हणजेच एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर पदावर नियुक्ती केली आहे. सोमवारी कॅनरा बँकेचा शेअर चार पॉईंट पस्तीस टक्क्यांच्या वाढीसह एक्क्याण्णव पॉईंट पस्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हुंदाई मोटर्स कंपनीला भारतामध्ये टुलिंग सेंटरसाठी सहाशे चौऱ्याण्णव कोटींपर्यंत गुंतवणूक करण्यास संचालक मंडळाची मंजुरी मिळाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट बासष्ट टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सातशे एकोणसाठ रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.